सप्रेम जय भीम. खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांची भूमिका माध्यमांसमोर व्यक्त केलेली आहे. जाती आरक्षणाला आपला कोणताही विरोध नाही. जे घटनात्मक आरक्षण आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण कायम सकारात्मक आहोत आणि त्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपली भूमिका ही स्पष्ट आहे की आपला त्या आरक्षणाला पाठिंबा आहे. खरं तर त्यांचं वक्तव्य जे 2 दिवसापूर्वी आलं होतं त्याचा आपण काल परवा गेली 2-3 दिवस निषेध सातत्यानं नोंदवत आहोत आणि त्यांनी त्यांची भूमिका माध्यमांसमोर मांडावी अशीच आपण मागणी करत आहोत. वास्तविक पाहता शरद पवार साहेब असतील, त्यांचा पक्ष असेल किंवा सुप्रिया सुळेताई असतील, या सातत्यानं जाती आरक्षणाच्या बाजूनेच आहेत हे आपण त्या व्हिडिओमध्ये सुद्धा निषेध व्यक्त करताना स्पष्ट केलं होतं. आज त्यांची भूमिका अतिशय स्पष्ट शब्दामध्ये पुढे आलेली. त्यांनी त्यांच्या एकंदरीत भूमिकेचा सार सांगताना सांगितलेलं आहे की मराठा आरक्षण, धनगर आरक्षण व इतर नव्या नव्या आरक्षणाच्या अनुषंगाने ज्या मागण्या पुढे येत आहेत त्या अनुषंगाने केवळ व्यक्तिगत त्यांच्या कुटुंबियांपुरतंच त्यांचं ते वक्तव्य होतं. मला असं वाटतं की हा खुलासा आल्यामुळे आता आपण आपल्या इतर महत्त्वपूर्ण विषयांवर, जसं की आरक्षणाचं अराजक जे माजवलं जात आहे, आरक्षणाच्या मागणीतून आरक्षणाला विरोध केला जात आहे, त्याकडे आपल्याला घेऊन जावं लागेल, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि सध्या सुप्रियाताई सुळे यांनी जे वक्तव्य केलं होतं त्या अनुषंगाने जो एक वादंग उठवला गेला होता, आपण ज्याचा निषेध केला होता, तो विषय आमच्यासाठी संपलेला आहे. जय भीम. मी राहुल डंबाळे, रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी.